खास तुमच्यासाठी चिफॉनची बटरफ्लाय प्रिंटेड केलेली साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आली मैत्रिणींनो. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी मिरर वर्क व एम्ब्रॉयडरी वर्क पाहायला मिळत आहे व पायपिंगची बॉर्डरसुद्धा या साडीला लावण्यात आली आहे. सेम रंगाचा ब्लाऊज पीस, अतिशय सुंदर असं कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या खास तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. या साड्या तुम्ही डेली वेअरसाठी तसंच बाहेर जाताना देखील अगदी सहजपणे कॅरी करू शकतात. अतिशय सुंदर अशी क्लासी व एक ग्लोजस लुक मिळवायचा असेल तर या साड्या अतिशय सुंदर आहेत. खूप दिस आकर्षित करणाऱ्या या साडीवरती अतिशय सुंदर अशी बटरफ्लायची डिझाईन, कलर ऑप्शन तुमच्यासाठी या साडींमध्ये उपलब्ध आहे मंडळी. त्याचप्रमाणे दुसरी साडीसुद्धा आहे, ती वरली जॉर्जेट साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साडींमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर अशा कलरमध्ये व कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. ही sadi सर्व स्त्रियांना आवडतातच. कुठे बाहेर जायचं असेल तरी अशा प्रकारच्या sadi नेसून जाताना आपल्याला दिसतात. या साडीवरती खूप सुंदर असं ही साडीवरती व्यक्ती, झाडे, पशु पक्षी, घरे, डोंगरे कल अशा कलाकारांनी या साडीवरती नक्षीकाम करण्यात आले आहे. पांढऱ्या रंगाची साडीवरती अतिशय सुंदर अशा कलरांमध्ये कलाकृतींनी भरलेली sadi तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. व्हिडिओला एक लाईक, चॅनलला देखील सबस्क्राईब करा.